विचार करा माऊल्यानो, विचार करा माऊल्यानो, विचार करा माऊल्यानो, ती माई कशी होती, जिने पदरात सांभाळिले ती मीराई कशी होती. अरे तुम्ही पण बाया आहात, ती पण बाई होती. लोक लाखाने रडले जिच्यासाठी, ती रमाई कशी होती.
लोक लाखाने रडले जिच्यासाठी, ती रमाई कशी
वा, आहा, क्या बात.
होत.
अंकलसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या. मी पाहिली ती माऊली, ती माऊली मी पाहिली. बहुत अच्छे. सोनू दादा के लिए एक बार जोरदार तालियां बजाओ. क्या बात, बहुत अच्छे, आ, बहुत अच्छे. हमारे समाज के जाकिर हुसैन है. वाह, क्या बात है. हो हो आ, आ, हा, हो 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 आ, मी पाहिली ती माऊली, मी पाहिली ती माऊली, ती माऊली मी पाहिली.
मी पाहिली ती माऊली, ती माऊली मी पाहिली.
आणि मला खूप चांगलं वाटतंय, इथं नुसतं गाणं ऐकलं जात नाही, हे लोक गाणं खातायत. और ये भी गाना आप खाओगे आशा है मुझे. मी पाहिली ती माऊली, मी पाहिली ती माऊली, मी पाहिली.
मी पाहिली ती माऊली, मी पाहिली, मी पाहिली.
झिजावे चंदन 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 चंदन, झिजावे चंदन झिजावे चंदन. काकाजी, सावदेकर काकाजी, बाबा, झिजावे चंदन ती अशी झिजली, झिजावे चंदन ती अशी झिजली, भीमाची ती सावली मी पाहिली.
मी पाहिली ती माऊली,
ती माऊली
ती माऊली मी पाहिली,
मी पाहिली.
मी पाहिली ती माऊली, ती माऊली मी पाहिली.
वा. सोन्यासाठी नाही नाही कधी रुसली, पोटास पीळ देऊन माता सदा हसली.
माता सदा हसली, माता सदा हसली.
कपड्याची तिला नव्हती हाव मणी कसली, गौऱ्या थापताना गौऱ्या थापताना भोळी रमा दिसली.
भोळी रमा दिसली, भोळी रमा दिसली.
गौऱ्या थापताना भोळी रमा दिसली. बहुत कुछ खोकर दिया रमाई ने.
हमारे बाबा इस भारत के मारूफ और मशहूर फनकार शायर क्या लिखते हैं मनोज राजा जी गोसावी के, बहुत कुछ खोकर दिया रमाई ने, रात ढोकर दिया रमाई ने, मनोज राजा अंधेरी कुटिया में हमें चांद ला कर दिया रमाई ने.
आहा, क्या बात.
कपडा तिला नव्हती हाव मणी कसली, गोऱ्या थापताना भोळी रमा दिसली,
भोळी रमा दिसली, भोळी रमा दिसली.
ती माऊली मी पाहिली, मी पाहिली.
मी पाहिली
वा.
ती माऊली, मी पाऊली, मी पाहिली.
या भारताचे सुप्रसिद्ध ढोलक वादक माझे बांधव विजू दादा दांडगे या माझ्या भावाकडून या बहिणीची कदर झाली आणि खरंच एका कलाकारानं दुसऱ्या कलाकाराची कदर करावी यासाठी खूप मोठं मन लागते आणि खरंच या ठिकाणी मोठ्या मनाचे कलाकार आहेत, कारण पोलीसवाल्यांच्या आणि कलाकारांच्या खिशातून पैसा काढणं खूप अवघड आहे, जीवाचं रान करावं लागतं त्याच्यासाठी. आभारी आहे दादा, जय भीम. आहा. वा वा. होती अडाणी पण होती ती गुणवान, पतिव्रता होती माता ती शिलवान.
माता ती शिलवान, माता ती शिलवान.
होती अडाणी पण होती ती गुणवान. रमाई अडाणी होती परंतु साहेबांना शिकवणारी होती. माझ्या भावाकडून भेट आहे शंभर रुपये. आभारी आहे दादा, जय भीम.
रमाई अडाणी होती, परंतु साहेबांना शिकवणार होती आणि साहेबांच्या पलीकडची समजूतदार सुद्धा होती. अडाणी पण होती ती गुणवान, पतिव्रता होती, माता ती शीलवान.
माता ती शिलवान, माता ती शिलवान.
होती अडाणी पण होती ती गुणवान. रमाईवर बोलण्यासारखं खूप आहे. तीन तास हे गाणं मी गाऊ शकते, परंतु वेळेअभावी शॉर्टकट. संसारी सागरात तिच्या सम कोणी पोहू शकत नाही. आदरणीय सुप्रसिद्ध कवी माझ्या बांधव प्रणयजी सतलज नागपूरवरून लिहितायत की संसारी सागरात तिच्या सम कोणी पोहू शकत नाही, ही संघर्ष गाथा तिच्याशिवाय कुणी लिहू शकत नाही. क्रांतिकारी माता रमाई या नावाशिवाय प्रणय बाबासाहेब ही व्याख्या पूर्ण होऊ शकत नाही. या मायकडून मिळालेला हा अनमोल आशीर्वाद आहे, जीवनातली कमाई आहे. माझी आई ताईबाई सावदेकर या माझ्या मायकडून अनमोल असा आशीर्वाद मिळाला. एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या. होती अडाणी पण होती ती गुणवान, पतिव्रता होती माता ती शीलवान.
माता ती शिलवान, माता ती शिलवान.
कष्ट सदा सहून जगली आनंदान, नऊ कोटी या लेकरांचे करण्या हे कल्याण.
करण्या हे कल्याण, कर
आमचे काकाजी, नाव नाही सांगितलेलं, सगळ्यांचे परिचित आहेत, अहिर साहेब यांच्याकडून सुद्धा हा त्यांच्या मुलीला मिळालेला अनमोल आशीर्वाद आहे. Thank you. आणि खरंच नाचायच्या गाण्याला तर प्रतिसाद मिळतोच हो. रमाई हा विषय नाचण्याचा नाही आहे, फील करण्याचा आहे, जाणून घेण्याचा आहे आणि ते तुम्ही जाणून घेताय, यापेक्षा मोठी गोष्ट कोणती नाही आहे. कशी होती ती रमाई? कष्ट सदा सहून जगली आनंदान, नऊ कोटी या लेकरांचे करण्या हे कल्याण.
करण्या हे कल्याण, करण्या हे कल्याण.
ती माऊली मी पाहिली.
मी पाहिली ती माऊली,
मी पाहिली ती माऊली, ती माऊली, मी पाहिली, मी पाहिली ती माऊली, ती माऊली, मी पाहिली.
काय म्हणतात बाबासाहेब, कशी होती ती रमाई? ए रमा, करुणेची कहाणी तू, राजगृहाची राणी तू, नयनातील पाणी तू, जीवनातील गाणी तू, जीवनातील गाणी तू, रमा भीम दिवानी तू, होती स्वाभिमानी तू, जरी होती अडाणी तू, होती अबोल शहाणी तू, होती अबोल शहाणी तू, होती अबोल शहाणी तू. ए रमा, गरिबीचा ऊर फाडून आली रमाई. Thank you. हे खूप मोठी कमाई आहे, खूप मोठं प्रेम आहे. वंदनाबाई डोंगरे या माझ्या मायकडून शंभर रुपयाची भेट मिळाली, आभारी आहे. महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध गायक देवा मामा आंभोरे यांच्या नावावरती शंभर रुपये मिळालेत, आभारी आहे. गरिबीचा ऊर फाडून आली रमाई. आदरणीय बाबा मनोज राजाजी गोसावी लिहितायत, गरिबीचा ऊर फाडून आली रमाई, सूर्य हसला तेव्हा गाली हसली रमाई. मनोज राजा या दागिनाहीन समाजाचा बाग आज दागिना झाली रमाई, आज दागिना झाली रमाई. करुणेची कहाणी तू, राजगृहाची राणी तू, नयनातील पाणी तू, जीवनातील गाणी तू,
जीवनातील गाणी तू, जीवनातील गाणी तू,
रमा भीम दिवानी तू, होती स्वाभिमानी तू, जरी होती अडाणी तू, होती अबोल शहाणी तू.
अबल शहाणी तू, अबल शहाणी तू, होती अबल शहाणी तू, अबल शहाणी तू, अबल शहाणी तू, अवल शहाणी तू, होती अबल शहाणी तू, होती अबल शहाणी तू.
आणि खरंच मला आज माझ्या वडिलांची खूप आठवण झाली. आणि काकाजी एक गोष्ट सांगू, थोडंसं ॲडजस्ट करा मला, कारण हा माझा पुरस्कार आता जो तुम्ही मला दिला हा तुमच्या पुरस्कारापेक्षा सुद्धा मला मोठा वाटला. आभारी आहे, thank you. असंच प्रेम, असाच आशीर्वाद या तुमच्या लेकीवरती राहू द्या हीच अपेक्षा करते ताई. Thank you. कशी होती ती रमाई? करुणेची कहाणी तू, राजगृहाची राणी तू, नयनातील पाणी तू, जीवनातील गाणी तू.
जीवनातील गाणी तू, जीवनातील गाणी तू,
रमा भीम दिवानी तू, होती स्वाभिमानी तू, जरी होती अडाणी तू, होती अबुल शहाणी तू.
होती अवल शहाणी तू, होती अवल शहाणी तू, होती
सुप्रसिद्ध तबला वादक माझा भाऊ विशाल याच्याकडून सुद्धा त्याच्या बहिणीला अनमोल अशी भेट आहे. आभारी आहे दादा, जय भीम. ती माऊली मी पाहिली, मी पाहिली ती माऊली.
मी पाहिली ती माऊली, ती माऊली मी पाहिली, मी पाहिली.
आणि या गीताचं शेवटचं चरण गाते. आणि खरंच स्त्रीचा हात असल्याशिवाय कुठलाही पुरुष पुढं जात नाही.
हे रमाईनं तर दाखवून दिलेलंच आहे या जगाला, परंतु त्याही पुढे जाऊन मला म्हणायचंय, पुरुषाचा जर हात त्या स्त्रीला असेल तर ती सुद्धा मागं राहणार नाही बांधवांनो. आणि त्याचंच एक उदाहरण आमच्या सपनाताई तर आहेतच. मला अभिमान आहे असे माझे मिस्टर या भारताचे ख्यातनाम बँजो वादक, बॉलिवूड बँजो प्लेयर उस्ताद रशीद खान साहब इनके शागिर्द धम्मदीपजी वाहुले यांच्यामुळं, यांच्या सपोर्टमुळं मी पुढं जाते आणि हे समाजकार्य जिवंत ठेवते आहे. वडिलांनी वाट दाखवलेली आहे आणि त्या वाटेला, त्या वाटेतले खडे काढण्याचं काम, त्या वाटेला प्लेन करण्याचं काम, सरळ करण्याचं काम माझी वाहुळे फॅमिली, माझे सासरे असतील साहेबरावजी वाहुळे, माझी सासूबाई असेल सुनंदाबाई वाहुळे, माझे मिस्टर असतील धम्मदीपजी वाहुळे. आज मला या कलाकारांमध्ये आवर्जून सांगावंसं वाटलं, यांच्या सपोर्टमुळं हे काम सुरू आहे आणि असंच निरंतर राहणार आहे यांच्या आशीर्वादामुळं. माझ्या फॅमिलीसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या. आणि या रमाईच्या गीताचं शेवटचं चरण गाते. सुख संसारी तिच्या नाही कधी आले, स्वप्न जे पाहिले स्वप्नच राहिले,
स्वप्नच राहिले, स्वप्नच राहिले.
पतिसेवेसाठी तिने जीवन वाहिले. मंगेशा रमाईने, मंगेशा रमाईने. या गीताचे कवी आदरणीय भारताचे ख्यातनाम कवी आणि एक यांचं नाव आवर्जून अजून एक मी त्यांच्यातली खूबी सांगू इच्छिते दादा. हे गाणं मी गायचे, हे गाणं म्हणजे माझ्या जीवनातला टर्निंग पॉईंट आहे. मीपाहिलीतीमाऊली. आणि मला हे गाणं रेकॉर्ड करायचं होतं ताई. मी मंगेश दादांना बोलली सुद्धा की काका मला हे गाणं रेकॉर्ड करायचं आहे, परंतु त्यांनी सर्वर ज्यांनी अंकलला हे गाणं दिल्यामुळं मला रेकॉर्ड करू दिलं नाही. भलेही त्यांनी रेकॉर्डही केलं नव्हतं. Thank you बाबा, जय भीम. आमचे काकाजी सुप्रसिद्ध कवी हां समदूर काकाजी यांच्याकडून अनमोल अशी भेट आहे, आशीर्वाद आहे या लेकीला मिळालेला. आभारी आहे. जय भीम.
तर त्या मंगेश दादांनी मला रेकॉर्ड करू दिलेलं नाही आहे. दादा, गाणं हे कवीची इमानदारी आहे आणि प्रत्येक कवी हा असा इमानदार असला पाहिजे गायकांसोबत, मला असं वाटते बरं, आहे की नाही? नाहीतर इकडं हेही गाते तेही गाते, गाणं नेमकं हाय कुणाचं, आहे की नाही? काही रूल्स गाण्यामध्ये सुद्धा असले पाहिजे, कलाकारीमध्ये सुद्धा असलं पाहिजे, ज्याचं आहे त्यानं ते जपलंही पाहिजे, आहे की नाही? काय लिहितात मंगेश दादा? सुख संसार तिच्या नाही कधी आले, स्वप्न जे पाहिले स्वप्नच राहिले.
पुन्हा
हिम्मतराव शिरसाट माजी सरपंच खीरपुरी यांच्याकडून अनमोल अशी शंभर रुपयाची भेटी मिळाली. आभारी आहे. जय भीम काकाजी. पती सेवेसाठी तिने जीवन वाहिले, मंगेशा रमाईने बहु हालत साहिले.
हालत साहिले, बहु हालत साहिले.
निढळाच्या घामाची कमाई मागतो आम्ही. आदरणीय रमेशजी बुरबुरे लिहितायत. शब्दा शब्दाकडे लक्ष द्या. प्रत्येकीनं प्रत्येकजण रमाई तर होऊ शकत नाही, परंतु रमाईच्या पाऊल वाटेनं चालण्याचा तरी प्रयत्न करा ना. रमाई सुद्धा अडाणी होती, आम्ही अडाणी आहोत. आम्ही कुठल्या खाईत जातोय, इकडं परिवर्तन कुठं आहे, काय आहे आम्हाला माहीत नाही. काही सुधारले तर सुधारलेच, काही खड्ड्यात तर खड्ड्यातच आहे. म्हणून तुमच्याकडून अपेक्षा करते, निढळाच्या घामाची कमाई मागतो आम्ही, दिलेल्या मतदानाची भरपाई मागतो आम्ही. एखादा भीम पुन्हा घडविण्या, एखादा भीम पुन्हा घडविण्या या समाजाला एखादी रमाई मागतो आम्ही, एखादी रमाई मागतो आम्ही. पती सेवेसाठी तिने जीवन वाहिले, मंगेशा रमाईने बहु हालत साहिले.
बहु हालत साहिले, बहु हालत साहिले.
ती माऊली मी पाहिली, मी पाहिली ती माऊली. झिजावे चंदन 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 चंदन, झिजावे चंदन ती अशी झिजली.
जगन गगन ॲडव्होकेट गगन दादा वावळे या माझ्या भावाकडून सुद्धा तीनशे रुपयाची भेट मिळाली, आभारी आहे. जय भीम. झिजावे चंदन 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 चंदन, झिजावे चंदन ती अशी झिजली, भीमाची ती सावली मी पाहिली.
ती माऊली, ती माऊली मी
फिर से होना है मुझे ये. <laughs> सपनाताईंकडून शंभर रुपयाची भेट आणि आमच्या साऊंडवाल्या दादांसाठी शंभर रुपये आहेत. दादा घेऊन जा, ही खूप मोठी कमाई आहे. झिजावे चंदन झिजावे चंदन ती अशी झिजली, भीमाची ती सावली मी पाहिली. ती माऊली, ती माऊली.
मी पाहिली.
हो हो
पाहिली.
ती माऊली.